आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मकर संक्रांतीनिमित्त खेडचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडकर यांनी L T T English school medium शाळेच्या पटांगणावर शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत तिळगुळ तिळगुळ वाटप व पतंग उडवण्याचा कार्यक्रम संपन्न केला. मकर संक्रांत म्हणजे तिळगुळ आणि पतंगाचा सण. मकर संक्रांतीनिमित्त L T T English medium स्कूलच्या पटांगणावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माननीय वैभवजी खेडकर यांच्या संकल्पनेतून शाळेतील विद्यार्थ्यांसोबत तिळगुळ वाटप आणि पतंग उडवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सणाचा आनंद द्वि द्विगुणित करण्यासाठी शाळेतील शिक्षक आणि पदाधिकारी तसेच मनसेचे शहराध्यक्ष श्री ऋषिकेश काना मनोहर कानडे, माननीय मन मनसे जिल्हाध्यक्ष श्री नंदूजी साळवी, मनसे तालुका उपाध्यक्ष श्री स्वरूप मांजरेकर, श्री मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, प्रसिद्धी माध्यम प्रमुख श्री सर्वेश पवार, सांस्कृतिक सेना तालुका अध्यक्ष श्री प्रशांत मनोहर, श्री संदीपजी सासने, स्वप्नील नरळकर, श्री पंकज पुळेकर, श्री केदार वनू, श्री जयेश गुहागरकर, श्री अक्षय जांभूळकर, श्री अनंत बर्वे, श्री यश पाटणे, श्री समीर सकपाळ आणि सौ जयमाला पाटणे, श्री मंदार कारेकर, श्री कारेकर, श्री ओंकार वंडकर उपस्थित होते.